मॉर्निंग. तर आज आम्ही नाशिक म्हाळुंगी या ठिकाणी लग्नासाठी जात आहोत. माझ्यासोबत आहेत शेळके मामा आणि आम्ही आता समृद्धीवरून आहोत. तर बोगद्यातून जात आहोत आपण आता. बोगदा दाखव. हे पहा, आता गाडी बोगद्यातून जात आहे.
कोणता बोगदा आहे आता? त्याचं नाव नाही. पडला अंधार.
अशा प्रकारे आपण आता डोंगर पोखरून त्यामधून समृद्धी महामार्ग काढलेला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असं नाव आहे याचं. नाशिकहून मुंबई, नागपूरहून मुंबई जाण्यासाठीचा हा रस्ता आपण पाहू शकता. आता आम्ही सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर असा अनुभव. हे जे डोंगर आहेत, अजिंठ्याचे डोंगर रांगा. आता हा समोर जो डोंगर दिसतोय आपल्याला, हा डोंगर फोडून रस्ता तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता इथं समोर जॉईंट डोंगर असेल, हा डोंगर काढला, फोडला आणि त्यामधून समृद्धी महामार्ग तयार केला. या बाजून डोंगर, या बाजून डोंगर, मध्ये हा रस्ता. म्हणजे काही ठिकाणी बोगदा करून डोंगरातून रस्ता काढला आणि काही ठिकाणी डोंगर काढून घेतला. समृद्धीवरून जात असताना एक अनुभव आला की ॲक्सिडेंट होण्याचे तीन कारण आहेत. एक तर या ठिकाणी तीन गल्ल्या आहेत, ही एक लेन, ही दुसरी लेन, तिसरी लेन. आणि ही समोरची तिसरी लेन जी आहे, या लेनने जायचं असतं ते कोणी जायचं तर ट्रक वगैरे माल, जड माल वाहू जे वाहन असतात, ट्रक वगैरे, ते या तिसऱ्या नंबरच्या लेनने जातील. ही मधली जी लेन आहे, आम्ही ज्या लेनने जातोय या लेनवरून ॲव्हरेज स्पीडनं जाणारे किंवा सगळेच वाहनं या रोडनं जातील. आणि इकडं जी पहिली गल्ली आहे, लेन, पहिली लेन, त्या लेननं ओव्हरटेक करणारे वाहन जातील. म्हणजे आता माझी गाडी आहे आणि एखाद्याला माझ्या गाडीला ओव्हरटेक करून समोर जायचं तर तो समोर एक नंबरच्या गल्लीतून मला ओव्हरटेक करून जाईल, असा नियम आहे. आणि हा नियम बऱ्याच वाहनावाल्यांना माहीत नाही, त्यामुळं ॲक्सिडेंट होतात, पहिलं कारण.
दुसरं कारण असं की समृद्धीवरून जात असताना ड्रायव्हरला मेंदू चालवायची गरज कमी पडते. म्हणजे कसं, तर आता माझी गाडी जात आहे, समोर सारखेच चिन्ह सगळे दिसत आहेत, हे सगळा समृद्धी सारखा दिसतोय, असं वाटतंय की जणू काही मी रिमोट कंट्रोलने गाडी चालवतोय आणि मोबाईलमध्ये गेम खेळतोय अशी फिलिंग येते. त्यामुळे सगळीकडं सारखं दिसत असल्यामुळं ब्रेक लावायची गरज नाही, कुत्रंमध्ये येणार नाही, गायमध्ये येणार नाही, रस्त्यात खड्डा नाही आहे, मोटरसायकल मध्येच घुसणार नाही, मध्येच लोक चालणार नाहीत. त्यामुळं काय झालं की मेंदूला अनेक ॲक्टिव्हिटी एकदा करता येत नाहीत. म्हणजे ब्रेक दाबा किंवा मग समोरून गाडी आली किंवा मग मुलगा आला, लेकरू झालं, सायकलवाला आला, मोटरसायकलवाला, गाय झाली, कुत्रं घुसलं, म्हसळ आली, असे कुठल्याही गोष्टी समृद्धी नसल्यामुळं मेंदूला आराम मिळतो. आणि 50-100 किलोमीटर गाडी चालवल्यानंतर मेंदू त्याचं काम, मेंदूला लक्षात येतं की आता माझं इथं काम नाही आहे, पाय पायाचं काम करताय, हात हाताचं काम करताय, डोळे डोळ्याचं काम करताय, सगळं सारखं दिसतंय. मग मेंदू शांत होतो, स्लीप मोडमध्ये जातो मेंदू, मेंदू झोपी जातो. आणि मग अचानक टर्न येतो, कुठलं तरी वाहन रस्त्यात थांबलेलं असतं आणि अशा वेळेस डायरेक्ट गाडी जाऊन त्याला धडकते. हे आहे महत्त्वाचं दुसरं कारण ॲक्सिडेंट होण्याचं. आपण ऐकलं असेल समृद्धीवरून मागील काळात बरेच ॲक्सिडेंट झाले, तर त्यातले बऱ्याच ॲक्सिडेंटचे होण्यामागचे ही दोन कारणं आहेत. एक तर लोकांना नियम माहीत नाही आणि दुसरी गोष्ट स्लीपिंग मोडमध्ये मेंदू जाणे. तर आपण समृद्धीहून गाडी चालवताना कृपया ही काळजी घ्यावी, सोबत कोणीतरी सोबत जोडीदार घ्यावा, जसं मी आज शेळके मामाला घेतलेला आहे, कारण गप्पा मारत मारत माणूस जातो. समृद्धीवरचा आणखी एक तोटा मला दिसला की इथे गाडी जर तुमची पंक्चर वगैरे झाली किंवा गाडीचं टायरचं काही जर काम निघालं तर तुम्हाला इथे मदतीसाठी कोणीही दिसत नाहीये, कुठले दुकान दिसत नाहीत पंक्चरचे, हवा मारण्याचे. कदाचित आजूबाजू काही अंतरावर त्याचे स्टॉप असतीलही, पण ते माहीत नसतात, कुठे पाट्या नाही लिहिल्या, हवा मारण्याचे ठिकाण, पंक्चर काढण्याचे ठिकाण, असे काही पाट्या दिसत नाहीत आम्हाला. तर नवीन माणसाला हे एक मोठं टेन्शनचं काम आहे. गाडी साईडला लावून कोणाला कॉल करावा हा माझ्यासमोर तरी प्रश्न आहे. तर मग हे एक समृद्धीवरचा धोका आहे. दुसरा धोका समृद्धीवरचा असा आहे की गाडीची स्पीड नकळत वाढते. आता तुम्ही पाहिलं असेल, माझी गाडी सध्या 100च्या स्पीडवर आहे, असं वाटतंय 60च्या स्पीडवर आहे. तर मग नकळत पुढे काही वाहन न दिसल्यामुळे गाडीची स्पीड वाढत जाते. एवढ्या वेगानं गाडी चालवणे धोकादायकच आहे. असो, पण फायदे खूप चांगले आहेत. आता आम्ही जालन्याहून निघालोय. सकाळी 8:30ला आम्ही समृद्धीवर चढलो आणि आता आम्ही संभाजीनगर क्रॉस केलं. 9 वाजून 7 मिनिटं झालेत फक्त. तर म्हणजे 2 ते 2.5 तासामध्ये आम्ही नाशिकला जाणार. जो की फायदा असा आहे की समृद्धीवरून इतर रस्त्यावरून जाताना आपल्याला 6 ते 7 तास लागतात, परंतु तेच अंतर समृद्धीवरून अर्ध्या वेळेमध्ये कव्हर होईल. 2.5 ते 3 तासामध्ये आम्ही नाशिकला जाऊ शकतो. हा समृद्धीचा फार मोठा फायदा आहे. तर धन्यवाद शासनाचे की त्यांनी समृद्धी हायवे बनवला. समृद्धी हायवे हा महाराष्ट्राच्या प्रगतीमधील एक मोठं पाऊल आहे, मैलाचा दगड आहे. समृद्धी हायवेमुळं महाराष्ट्राला शोभा आली आणि नागपूर ते मुंबई हे अंतर आपण राजधानी आणि उपराजधानी जोडण्याचं काम या हायवेने केलंय. अगदी 6 तासामध्ये, I think 6 ते 7 तासामध्ये आपण नागपूरहून मुंबईला जाऊ शकतो, असा मला अंदाज या ठिकाणी वाटतोय. मी काही गेलो नाही. तर आता आपण आलेलो आहोत संभाजीनगरच्या पुढे. दौलताबादचा किल्ला आता आपल्याला इथून दिसू शकतो. असे मध्ये मध्ये बोर्ड आहेत. Shirdi exit number 20, 89 kilometre, Nashik 134 kilometre, exit number 22. आजूबाजूला छोटे मोठे खेडेगाव दिसत आहेत. तिथे एक छोटं खेडेगाव दिसत आहे. माझ्या एका विद्यार्थ्याचं लग्न आहे आज आणि आम्ही लग्नासाठी नाशिक म्हाळुंगी, माझी पहिली शाळा, या ठिकाणी जात आहोत. सुनील सदगीर याचं लग्न आहे. सोबत सोबत सर्व गावकऱ्यांना भेटता येईल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सदगीरवाडी या ठिकाणी नोकरी केली. माझी पहिली शाळा आणि पहिली शाळा नोकरीला लागण्याची, त्यामुळं आठवण येते त्या माणसांची. हे पहा, आपण पाहू शकतो की अतिशय डोंगर रांगातून, अजिंठा वेरूळच्या डोंगर रांगातून आपण जात आहोत. समृद्धी हायवे तसाच आहे. आता ही समोरची गाडी आम्हाला ओव्हरटेक करायची, तर आम्ही आता उजव्या बाजून जाऊया. उजव्या बाजूने जाणार आहोत आणि ही गाडी ओव्हरटेक करतोय, कारण ही 2 नंबरच्या लेनमधून जात आहे तिच्या स्पीडनं आणि आम्ही आता 1 नंबरमधून ओव्हरटेक केलं तिला आणि आता परत आम्ही आमच्या 2 नंबरच्याच लेनमध्ये जाणार आहोत, कारण पाठीमागून एखादा जर 120 130च्या स्पीडने येत असेल त्याच्यासाठी ती गल्ली रिकामी सोडावी लागते. आता पाहू शकता हा जो गाडीवाला जातो 1 नंबरच्या गल्लीमधून हा चुकीचा जातोय, म्हणजे यानं गाडी आता त्याची 2 नंबरच्या गल्लीत घ्यायला पाहिजे, कारण पाठीमागून जर एखादा स्पीडनं आला तर त्याला रस्ता नाही आहे आणि 2 नंबरला माझी गाडी आहे, मग आता आम्ही दोघांमध्ये तो कुठून जाणार, त्यामुळे ॲक्सिडेंट होतात. पहा किती मोठा डोंगर या ठिकाणी फोडलेला आहे हा डोंगर.